हृदयस्पर्शी कथा. देशमुख सर वर्गात मुलांना शिकवत होते. शिकवत असतानाच एक मुलगा सरांना म्हणाला, माझी अंगठी इथून चोरीला गेली आहे. त्यावर सर म्हणाले, तू सोन्याची अंगठी कशाला घालून आला होता शाळेत? तो मुलगा सरांना म्हणतो, सर, मी एरवी अंगठी घालत नाही, पण आज माझा वाढदिवस असल्यामुळे आईने मला ती सोन्याची अंगठी घालण्यासाठी दिली होती आणि मी ती शाळेत घालून आलो. आता लिहित असताना मला ती अंगठी सतत हाताला रुतत होती, म्हणून मी व्यवस्थित लिहिता यावे यासाठी थोड्या वेळासाठी अंगठी बोटातून काढून इथेच बेंचवर ठेवली होती. एक मिनिटही झाला नसेल तोपर्यंत अंगठी इथून गायब झाली. आणि आज जर मी अंगठीशिवाय घरी गेलो तर आई मला ओरडेल, काठीने मारेल. हे ऐकून सरांच्या मनात आले की काय माहीत नक्की अंगठी कुठे हरवली असेल की कोणी चोरली असेल. आता मात्र सरांनी वर्गाचा दरवाजा बंद केला आणि सर म्हणाले की सर्व मुलांनी आपापल्या डोळ्यांवर पट्टी बांधायची. हे ऐकून सर्व मुलांनी आपापल्या डोळ्यांवरती पट्टी बांधली. त्यानंतर सर सर्व विद्यार्थ्यांच्या खिशात अंगठी शोधू लागले. अर्ध्या वर्गापर्यंत सरांनी मुलांचे खिसे चेक केले होते. तेव्हा सरांना एका मुलाच्या खिशातून अंगठी मिळाली. मग सरांच्या असं लक्षात आलं की जर मी मागच्या विद्यार्थ्यांकडे गेलो नाही तर वर्गात गोंधळ होईल. मागे असलेल्या मुलांना वाटेल की मी सभ्य आहे आणि माझ्या पुढचा मुलगा चोर आहे. हे मुलं त्याला चिडवतील, त्यामुळे त्याला वाटेल. म्हणून अंगठी मिळाल्यावरही सरांनी सर्व वर्गातील मुलांचे खिसे चेक केले आणि सगळ्यांना डोळ्यावरची पट्टी काढण्यास सांगितली. प्रत्येकाने आपापल्या डोळ्यांवरची पट्टी उघडली आणि गुरुजींनी त्या मुलाला अंगठी दिली. त्या मुलाने अंगठी घेतली, पण ज्या मुलाच्या खिशात अंगठी होती त्या मुलाला लाज वाटली की मी सरांच्या नजरेत आज चोर आहे, हे सरांनी पाहिले आहे. सरांनी मुलांना पुन्हा शिकवण्यास सुरुवात केली. वर्ग संपला तरी पण सर काहीच बोलले नाहीत. त्या मुलाला लाज वाटली. आजचा दिवस निघून गेला. पण दुसऱ्या दिवशी मी शाळेत गेलो तेव्हा प्रार्थनेच्या सभागृहात 700 मुले होती. तो मुलगा अस्वस्थ होता, मनातून घाबरलेला होता. सरांनी काल घडलेल्या घटनेचा विषय प्रार्थनेत काढला तर या 700 मुलांबरोबर माझा अपमान होईल असे त्याला वाटू लागले. पण सरांनी तसे काही केले नाही. आणि दुसऱ्या दिवशी सर वर्गात पुन्हा शिकवण्यासाठी आले, तरीही त्याच्या शिकवण्यात काही फरक नव्हता. त्यांच्या वृत्तीत आणि त्या मुलाबद्दलच्या प्रेमात काहीही फरक पडला नाही. वेळ हळूहळू पुढे सरकत होती. काही वर्षे उलटली. काही वर्षांनी त्या शाळेत एक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमात त्या शहरातील एका प्रतिष्ठित श्रीमंत व्यक्तीला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवण्यात आले होते. तेव्हा तो मुलगा प्रमुख पाहुणे म्हणून त्या शाळेत आलेला होता. तो म्हणाला, आजपासून काही वर्षांपूर्वी देशमुख सर या शाळेमध्ये शिकवायचे. ते सर कुठे आहेत असं त्यांनी विचारल्यावर बाकी शिक्षकांनी त्यांना सांगितले की ते रिटायर झाले आहेत. तो प्रतिष्ठित व्यक्ती म्हणाला, मला त्या निवृत्त सरांना भेटायचे आहे. तुम्ही त्यांना फोन करा आणि इथे बोलावून घ्या. मग त्या सरांना बोलवण्यात आले. काही वेळाने सरांचे तिथे आगमन झाले. मग तो प्रतिष्ठित व्यक्ती त्यांच्यापुढे नतमस्तक झाला आणि त्या सरांना म्हणाला, सर, मला तुमचा आशीर्वाद द्या. मग सर म्हणाले, खूप खूप आशीर्वाद तुला. पण तुम्ही कोण आहात? तो प्रतिष्ठित व्यक्ती म्हणाला, आज मला इथे प्रमुख पाहुणे म्हणून बोलवण्यात आलं आहे. हे सर्व तुमची कृपा आहे. तुम्ही धन्य आहात सर. आज मी एवढा मोठा माणूस झालो आहे. तेव्हा सर म्हणाले, तुम्ही कोण आहात? मी तुम्हाला खरंच ओळखले नाही. तेव्हा तो प्रतिष्ठित व्यक्ती म्हणतो, सर, तुम्ही मला ओळखलं नाही. तुम्ही आम्हाला शिकवायला होतात आणि तुम्हाला माहिती नाही असे तुम्ही म्हणत आहात. तुम्हाला आठवतं का, एकदा वर्गातील एका मुलाची सोन्याची अंगठी चोरीला गेली होती आणि त्यानंतर ती अंगठी परत मिळाली होती. मग सरांना सर्व आठवलं. सर म्हणाले, हो हो, आठवलं. सर, तुम्हाला आठवतं का की तुम्ही सर्व मुलांच्या डोळ्यांवरती पट्टी बांधली होती आणि मग ती अंगठी सापडली होती? पण सर, खरे सांगू का, ती अंगठी चोरणारा मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून मी होतो. तुम्हाला आठवत नाही का सर? त्यावरती सर म्हणाले, मला माहिती नाही की मी ज्याच्या खिशातून अंगठी काढली तो तू होतास. सगळ्यांच्या डोळ्यांवर पट्टी बांधली होती तेव्हा मी सुद्धा माझ्या डोळ्यांवरती पट्टी बांधली होती. तेव्हा तो प्रतिष्ठित व्यक्ती सरांना म्हणाला, असे का केले सर आपण? सर म्हणाले, खरं म्हणजे माझा तुझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा झाला असता. मग माझ्या शिकवण्याच्या शैलीत फरक पडला असता. मी सर्वांना समान वृत्तीने शिकवले आहे, कारण मी तुमची चूक कधीच पाहिली नाही. सरांनी हे सांगताच प्रतिष्ठित व्यक्ती पुन्हा सरांपुढे नतमस्तक होतो आणि म्हणाला, सर, आत्तापर्यंत मी विचार करत होतो की तुम्ही फक्त शाळेतील शिक्षकच आहात आणि आज मला कळले की तुम्ही फक्त शिक्षक नाही तर देव माणूस आहात. तुमची वृत्ती किती चांगली आहे, तुमचे विचार किती चांगले आहेत आणि हीच तुमची गुणवत्ता आहे. सर, तुम्ही माझे नाव घेतले नाहीत. मी सतत शाळेत येत राहिलो, पण मला तुमच्या वागण्यात काहीच फरक दिसला नाही. तेव्हा माझ्या मनात असा संकल्प आला की आजपासून आयुष्यात परत कधीही चोरी करायची नाही. आणि त्याचेच तर हे फळ आहे की आज मी शहरातील सर्वात श्रीमंत प्रतिष्ठित व्यक्ती बनलो आहे. तुमच्यासारखा गुरु भेटणं हे माझं नशीबच आहे. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.